मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पन्हाळ्यावर थर्टीन डी थिएटर सुरू झालं. पन्हाळ्याचा इतिहास उलगडून दाखवणारा लघुपट अत्याधुनिक थर्टीन डी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर येणार आहे. पण सहा मार्च रोजी लोकार्पण झाल्यापासून पन्हाळ्यावरील हे थिएटर पर्यटकांसाठी बंदच आहे. पन्हाळ्याच्या मुख्याधिकाऱ्यांनी पंधरा दिवसात थिएटर सुरू होईल असं जाहीर केलं होतं, पण अजूनही हे थिएटर बंद असल्यानं panhala नगरपालिकेनं एप्रिल फुल केलंय का असा प्रश्न निर्माण होतोय.
सहा मार्च रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पन्हाळ्यावर थर्टीन डी थिएटरचा लोकार्पण सोहळा झाला. पन्हाळगडाचा रणसंग्राम या लघुपटातून प्रेक्षकांना शिवशाहीतील पराक्रमी इतिहास पाहायला मिळतोय. अत्याधुनिक थर्टीन डी तंत्रज्ञानामुळे या थिएटरमधील हा लघुपट लोकांना खिळवून ठेवत होता. त्याबद्दल चांगलाच गाजावाजा झाला. साहजिकच पन्हाळ्यावरील हा लघुपट पाहण्यासाठी प्रेक्षक आसुसले आहेत. पण सहा मार्च रोजी मुख्यमंत्री लोकार्पण करून मुंबईला गेले आणि पन्हाळ्यावरील थिएटर बंद झालं. पंधरा दिवसात हे थिएटर खुलं होईल असं सांगण्यात आलं, पण मार्च महिना संपला तरीही हे थर्टीन डी थिएटर बंदच आहे. त्यामुळं नगरपालिकेनं पर्यटकांना एप्रिल फुल केलंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. काही तांत्रिक बाबींची पूर्तता करण्यासाठी हे थर्टीन डी थिएटर बंद आहे, पण आता परीक्षांचा सीझन संपलाय, उन्हाळी सुट्टी सुरू होतीये, अशावेळी तातडीनं हे थिएटर सुरू होणं गरजेचं आहे. लाखो रुपये खर्च करून तयार झालेलं हे थिएटर व्यवस्थित सुरू होणं आणि कायमस्वरूपी चालू ठेवणं याची जबाबदारी प्रशासनाला पेलावी लागणार आहे.